श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचा येणारा दिवस स्वामीमय जावो, आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गाला चालू करते. श्री स्वामी समर्थ गुरु कृपा माऊली. दिंडोरी प्रणित ज्ञानाचा मार्ग अभ्यास प्रचार प्रसार मार्ग असतोय. तर आपण प्रत्येक वारी प्रत्येक वाराला येणाऱ्या सेवा करतो. तर गुरुवारी अत्यंत महत्त्वाच्या सेवा म्हणजे गुरुतत्व प्रणाली सेवा, नित्यसेवा या अतिशय महान अशा ग्रंथात दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रमुख व गुरुपीठ त्र्यंबकेश्वरचे पीठाधीश श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी समस्त स्वामी समर्थ सेवेकरी परिवारावर सर्व साथी वारांच्या ज्या ग्रहदेवता आहेत त्यांचे कृपा आशीर्वाद आयुष्यभर राहून त्यांचे सर्वार्थाने कल्याण व्हावे म्हणून प्रत्येक वाराप्रमाणे करावयाची सेवा दिलेली आहे. ही अतिशय छोटीशी अल्पसेवा आहे. रोज केल्याने त्या सर्व वाराप्रमाणे असलेल्या देवी देव ग्रह शक्तीचा आशीर्वाद मिळून आपली कामे होत राहतात. भविष्यात अनेक संकटे येत असतात ते टळतात. रोज नित्यसेवा बरोबर ही पण सेवा साथी वारांची सेवा करून घ्या. स्वरूप असलेल्या स्वामी रूपी आपल्या गुरुमाऊलींचे प्रत्येक शब्दात त्यांनी दिलेल्या सेवेत महान शक्ती, ऊर्जा, तेज, ताकद अनेक युगाची पुण्याई असते.
त्याचा अनुभव बघा.
गुरुमाऊली चरणावर मनोभावे अत्यंत श्रद्धा विश्वास ठेवून त्या सेवेचे पालन केले की लगेच सेवेची प्रचिती अनुभूती येते. त्याला आपण सेवेची फलप्राप्ती म्हणत असतो. तुम्हाला कुठलाही प्रश्न असो या नसो, वाराप्रमाणे सेवा करा. स्वामी माऊली गुरुमाऊली यांनी दिलेली असल्याने मनोभावे किमान 181 दिवस तरी करून बघा. कायमस्वरूपी रोज केली तर मग विचारायलाच नको. तुमच्यासारखे आनंदी फक्त तुम्हीच राहाल. तुमच्यापाशी सर्व गोष्टी ऑटोमॅटिक लागू राहतील. कुटुंबातील कोणीही सेवा करू शकतो. सेवेचे अभिषेक तीर्थ घ्यावे. सेवेची अगरबत्तीची रक्षा रोज कपाळी लावावी व थोडीशी पाण्यातून घ्यावी. स्वतः अनुभव घ्या. अनुभव आल्यानंतर तुम्ही सर्व गोष्टी आपल्या केंद्रात सांगा. भरपूर या सेवेचा अनुभव येतो, अनुभव येतच राहतो. कारण तुम्ही नित्यसेवेतील साथी वाराला जी सेवा करता त्यामुळे तुमच्या घरात कोणताही प्रश्न राहत नाही. तर तुम्ही अशा आहे सेवाही कराल, सेवा मार्गात याल आणि सर्वांनाही या सेवेला सेवा करण्यास भाग पाडाल, सेवेकरीची साखळी तयार कराल. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो ही माझी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते.